लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर काही ठिकाणी यश मिळालं, काही ठिकाणी अपयशाला काही पक्षांना सामोरं जावं लागलं. विशेषतः काँग्रेसचा विचार केला तर महाराष्ट्रात काँग्रेसला चांगली कामगिरी करता आली. पण तुम्हाला आठवतंय का, लोकसभा निवडणुकीच्या आधी राज्यातल्या काँग्रेसमध्ये काय वातावरण होतं? अशा काही घडामोडी घडत होत्या ज्यामुळे राज्यातल्या नेतृत्वावर शंका उपस्थित केली जात होती. आपण बोलतोय nana patole यांच्याबद्दल, जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांच्याबद्दल स्वपक्षातले नेते नाराज असल्याचं दिसून आलं होतं. आता राज्यातल्या विधानसभा समोर आहेत, त्यामुळे तशी नाराजी पुन्हा नको, अपेक्षित निकाल यायला हवा, यासाठी काँग्रेसमध्ये हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्यात nana patole यांची उचलबांगडी होण्याच्या चर्चा सध्या ऐकायला मिळतात आणि याच पार्श्वभूमीवर nana patole यांच्याविषयी कोणकोणत्या नेत्यांच्या ज्या काही नाराजीच्या ज्या बातम्या होत्या त्या आपल्याला बघायच्या आहेत. राज्यातल्या काँग्रेसच्या यशामध्ये नानांचा सहभाग खरंच किती होता, महाराष्ट्रासह इतर राज्यामध्ये काँग्रेस काय बदल करणार आहे, अशा सर्वच बाजूंनी या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती घ्यायची आहे. त्यामुळे मध्येच स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive subscribe करा. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचं आत्मपरीक्षण सर्वच पक्ष आपापल्या पद्धतीनं करतायत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपासह काँग्रेस पक्षात देखील मोठे बदल केले जाण्याची शक्यता आहे. प्रदेशाध्यक्ष nana patole यांचा पत्ता देखील कट होऊ शकतो असं म्हटलं जातंय. त्यांच्याऐवजी दुसऱ्या फळीतल्या नेत्यांकडे प्रदेशाध्यक्षपद दिलं जाऊ शकतं. लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये राज्यात काँग्रेस पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरला. सर्वांचे अंदाज चुकीचे ठरवत पक्षानं राज्यामध्ये 13 जागा जिंकल्या. सांगलीत विशाल पाटलांच्या रूपानं काँग्रेसचा बंडखोर विजयी जो काही उमेदवार आहे तो विजयी झाला. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचं महत्त्व वाढलेलं आहे. राज्यात काँग्रेसला यश मिळालं तसं देशभरात इंडिया आघाडीनं देखील आपली कामगिरी चांगली केली. पण सत्ता स्थापने इतके उमेदवार निवडून आणण्यामध्ये इंडीला यश मिळालं नाही आणि हाच विचार करून काँग्रेसनं आपल्या पक्षामध्ये मोठे फेरबदल करण्याचे संकेत दिलेले आहेत. जवळपास अर्धा डझनहून अधिक प्रदेशाध्यक्ष, काही राज्यांचे प्रभारी, त्यानंतर सरचिटणीस हे देखील बदलले जाऊ शकतात असं म्हटलं जात आहे.
संघटनात्मक स्तरावर काँग्रेस काही बदल करणार आहे. यामध्ये हिमाचल प्रदेश, त्यानंतर उत्तराखंड, त्यानंतर झारखंड, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल या राज्यांच्या ज्या काही संघटनात्मक पातळीवरती बदल करणं अपेक्षित आहे ते या ठिकाणी केले जाणार आहेत. इथले प्रदेशाध्यक्ष बदलले जाऊ शकतात. यामध्ये महाराष्ट्राचा देखील समावेश होऊ शकतो, कारण महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची कामगिरी ही चांगली राहिलेली असली तरी त्यात प्रदेशाध्यक्ष असलेल्या नानांचा वाटा किती हा प्रश्न उपस्थित केला जातोय. दक्षिणेमध्ये तेलंगणा राज्यामध्ये मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष अशा दुहेरी भूमिकेत असलेल्या रेवंत रेड्डी यांना प्रदेशाध्यक्ष पदाची जी काही जबाबदारी आहे ती जबाबदारी त्यांच्याकडून काढून घेऊन त्यांना त्यातून मोकळं केलं जाऊ शकतं. लोकसभा निवडणुकीच्या आधी विविध नेत्यांसोबत नानांचे मतभेद असल्याचं समोर आलेलं होतं. महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर नानांची भूमिका काँग्रेसमधल्या काही नेत्यांना पटत नव्हती. यामध्ये मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघाच्या खासदार झालेल्या वर्षा गायकवाड यांचा समावेश आहे. ते मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष देखील आहेत. जागा वाटपात दबाव आणल्यानं ही जागा काँग्रेसच्या वाट्याला आली, अन्यथा इथे काँग्रेस तर्फे उमेदवार दिला जाऊ शकला नसता, तिथे ठाकरे सेना इच्छुक होती. या संदर्भात केंद्रीय नेतृत्वाच्या देखील जवळ गायकवाडांनी आपली नाराजी ही व्यक्त केली होती. सांगली लोकसभा राज्यभर गाजली. या ठिकाणची जागा ही परंपरागत काँग्रेसची असताना ती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे गेली. शिवसेनेने उमेदवारही परस्पर घोषित केला. यावर नानांची भूमिका जी आक्रमक असायला हवी होती ती दिसून आली नाही. त्यामुळे आमदार विश्वजित कदम असतील किंवा मग नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील असतील, यांची उघड नाराजी आपल्याला दिसून आली होती आणि त्यांनी भूमिका देखील उघडपणे घेतली होती. त्याआधी यशोमती ठाकूर यांनीही नाराजी व्यक्त केली होती. काँग्रेसला जर राज्यात वाचवायचं असेल तर nana patole यांना प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवण्यात यावं अशी मागणी त्यांनी हायकमांडकडे केल्याचं वृत्त मागच्या वर्षी चर्चेमध्ये आलेलं होतं. त्यानंतर बाळासाहेब थोरात हे एक नाव आहे. बाळासाहेब थोरात यांचीही नाराजी चांगलीच प्रसिद्धीच्या झोतामध्ये आलेली होती. Nana Patole यांच्याविषयीची नाराजी ही काही लोकसभा निवडणुकीच्या दरम्यानच्या कालावधीची नव्हती, तर अनेक दिवसांपासून त्यांच्या कार्यपद्धतीवर काँग्रेसमधले वरिष्ठ नेते हे नाराज आहेत होते. मध्यंतरी तर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री सुनील केदार, त्यानंतर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देखील दिल्लीमध्ये केंद्रीय नेतृत्वाची भेट घेऊन नानांना प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवण्याची मागणी केल्याच्या बातम्या या प्रसारित झालेल्या होत्या. आता नानांवरती आक्षेप काय हे एक ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात.
Nana Patole यांचं संघटना वाढीकडे म्हणावं तसं लक्ष नाहीये. कुणालाही विश्वासात न घेता नियुक्त्या केल्या जातात. त्यानंतर ज्येष्ठांचा सन्मान जो असायला हवा तो होताना दिसत नाही, त्यामुळे ज्येष्ठांचा सन्मान केला जावा, अशा एकूणच ज्या काही मागण्या आहेत किंवा जो काही आक्षेप आहे तो काँग्रेसच्या नेत्यांमध्ये आहे. अर्थात या सर्व मागच्या वर्षभरातल्या घडामोडी आहेत. आता अनेकांचं मतपरिवर्तन देखील झालेलं असेल, त्यामुळे जाहीर वक्तव्य होताना दिसत नाहीयेत. पण काँग्रेसच्या राज्यातल्या यशामध्ये केंद्र सरकारविरोधातली जी नाराजी आहे त्याचा मोठा वाटा आहे. काँग्रेसच्या जिल्हा पातळीवरच्या नेत्यांनी आपापली कामगिरी ही चोख बजावलेली आहे, त्यामुळे पक्षाला दणदणीत यश असं मिळालेलं आहे. त्यामुळे काँग्रेसच्या विजयामध्ये दुसऱ्या फळीतल्या नेत्यांचा सिंहाचा वाटा आहे. हा सर्व विचार करता विधान परिषदेच्या निवडणुकीच्या आधी प्रदेशाध्यक्ष बदलला जाऊ शकतो. अर्थात या सर्व चर्चा आहेत. लोकसभा निवडणुकीआधी काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष बदलला जाणार अशा चर्चा होत्या, पण त्या अफवा निघाल्या. आता विधानसभेच्या आधी प्रदेशाध्यक्ष बदलला जाणार अशा बातम्या समोर येतात. त्या किती खऱ्या ठरतात यासाठी आपल्याला थोडी वाट पाहावी लागणार आहे. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.